नमस्कार, मराठी गोडवामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. थंडी चालू झाली की काही दिवसातच हुरडा खाण्याची चाहूल लागते. हुरडा म्हणजेच ज्वारीची कोवळी कणसं. हुरडा हा चवीला गोड, स्वादिष्ट आणि मस्त हिरवागार असतो. महाराष्ट्र हा ज्वारीसाठी खूप प्रसिद्ध आहे. ज्वारीच्या मालदांडी, गुळभेंडी, बेदरी, लकडी अशा अनेक जाती आहे. तर आज आपण घरच्या घरी हुरडा कसा भाजायचा आणि त्यासोबत खोबऱ्याची चटणी कशी बनवायची हे बघणार आहोत. हुरडा गरमागरमच खायचा आहे. सर्वप्रथम खोबऱ्याची चटणी बघूया. किसलेलं सुकं खोबरं घेतलं आहे पाऊण वाटी, जिरा पावडर, लाल मिरची पावडर, मीठ, काळी मिरी घेतली आहे 5 ते 6. मिक्सरचं भांडं घेतलं आहे, यामध्ये टाकूया किसलेलं सुकं खोबरं पाऊण वाटी. किसून घेतल्यामुळे चटणी खूप इझिली निघते. थंडीमध्ये खोबरं खाणे खूप चांगले असतं, ज्यामुळे आपली त्वचा कोरडी होत नाही. आता यामध्ये टाकली आहे काळी मिरी 6, जिरा पावडर टाकली आहे अर्धा चमचा, पाव चमचा टाकली आहे लाल मिरची पावडर. तिखट तुम्हाला थोडं जास्त आवडत असल्यास तुम्ही थोडी अजून टाकू शकता. मीठ टाकलं आहे अर्धा चमचा, तुम्ही तुमच्या चवीनुसार टाका. थोडंसं हिंग टाकलं आहे. मिक्सरचं झाकण लावून एकदा फिरवून घेऊया. काळी मिरीने खूप मस्त चव येते ह्या चटणीला. मिक्सरचं झाकण काढून घेतलं आहे, एकदा मिक्स करून घेऊया. तयार आहे खोबऱ्याची चटणी. नेहमी आपण खोबऱ्याची चटणी करतो त्यापेक्षा ही चटणी थोडी वेगळी आहे. यामध्ये मिरे टाकले आहे ज्यामुळे खूप मस्त चव येते. ही हुरड्यासोबत खायची चटणी आहे जी खूप मस्त लागते. आता हुरडा भाजून घेऊया. त्यासाठी एक वाटी हुरडा घेतला आहे. तुम्ही बघू शकता ही एकदम कवळी ज्वारी असते. एक कढई घेतली आहे, त्यामध्ये टाकूया पाव चमचा साजूक तूप. तुपाऐवजी तुम्ही ते तेलाचा वापरही करू शकता. आता यामध्ये टाकूया एक वाटी हुरडा. गॅसची फ्लेम मध्यम आहे. आता याला अर्धा मिनटं भाजून घेतलं आहे. त्यानंतर लगेच यामध्ये टाकणार आहोत मीठ. तर इथे पाव चमचा मीठ टाकलं आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ टाका. याला चांगलं मिक्स करून घेऊया. आता याला हलकंसं भाजून घ्यायचं आहे, कलर चेंज होईपर्यंत. तर एकसारखं याला मिक्स करायचं आहे आणि गॅसची फ्लेम मध्यमच ठेवायची आहे. हुरड्याला 2 ते 3 मिनटंच भाजून घ्यायचं आहे. जास्त भाजायची गरज नसते, कारण की हे खूप कवळं असतं, लवकर भाजलं जातं आणि याला एकसारखं मिक्स करत राहायचं आहे. तरी ते 3 मिनटं भाजून घेतलं आहे. हा चांगला भाजला गेला आहे. आता लगेच याला गरमागरम एका प्लेटमध्ये सर्व करूया. इथे मी गुळ भेंडी ज्वारीचा हुरडा घेतला आहे. हा मस्त हिरवागार असतो, भाजल्यानंतर मस्त असा गोड लागतो, खूप छान लागतो. हुरडा भाजताना याला मध्यम फ्लेमवरच भाजा, जास्त हाय फ्लेमवर भाजू नका, नाहीतर तो करपेल आणि कडक होईल.
हुरडा भाजला की गरमागरम मस्त खोबऱ्याच्या चटणीसोबत खायचा आहे. हुरडा गरमागरम खाल्ला की मस्त याची दाणे गोड लागतात, नरम लागतात आणि खूप स्वादिष्ट लागतो. हुरडा थंड झाला की मग त्याची दाणे थोडी कडक लागतात आणि इतका चविष्ट लागत नाही मग तो. हुरड्यासोबत खाण्यासाठी इथे कोथिंबीरचा रायताही बनवला आहे. याचा व्हिडिओ माझ्या चॅनलवर आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तुम्ही तो नक्की बघा. तर आज आपण घरच्या घरी मस्त हुरडा भाजला व त्यासोबत खाण्याची खोबऱ्याची चटणी बनवली, जी खूप मस्त लागते. तुम्हीही नक्की ट्राय करा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि प्लीज मराठी गोडवा चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.